हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर आत्ता आम्ही झालो रेडी. रेडी कशासाठी? तर आता आम्ही चाललो नारळाची सुपारीची झाडं बघायला चाललो. तर तुम्हाला बघा किती मोठे मोठे नारळाची झाडं आहेत. खूप मोठे मोठे आणि खूप मोठी बाग आहे.
अजून 10-15 वर्षांनी ते होऊन जाईल.
बाबू हळू ना पिलू. नारळाची सुपारीची झाडं तर खूप छान आहे बघा. सुपारी आलेली आहे त्याला. आता सध्या सीझन आहे सुपारीचं. हे बघा सुपारी आहे. खूप उंच उंच झाडं आहेत. बापरे, खूप म्हणजे खूप खूप छान वाटते आल्याने आणि एवढं थंडगार वाटते ना, बापरे खूप छान.
हे जायफळ आहे का मग?
त्याला मिक्स स्पायसेस.
Mix spice.
सगळंच वाटतं.
मिक्स.
सगळंच वाटतं. तेच म्हटलं काय तर काळी मिरी ते काय तर वाटतं, पण आता काय नक्की सांगतं काय.
माझे सासरे गेले होते. नर्सरीत गेले होते.
याचं नाव सांगा. याचं नाव काय?
मला पण नाही.
काका ह्याचं नाव काय?
काय याचं नाव काय? मिरी मिरी टाईपच आहे पण काळी मिरी टाईप.
सिनेमा.
हा?
सिनेमा दालचिनी.
दालचिनी का?
फक्त आम्हाला काढायची कशी कळत नाही. झाडं मोठं आहे, चालतात कशी दालचिनी माहिती.
दालचिनीची साल काढतात.
अरे.
आता दालचिनी आहे बरोबर आहे. पण ती साल काढतात ना दालचिनीची.
नाही वापरायचं.
अजून साल झाले नाही तयार ती.
त्यांच्या कसे असे लांब लांब रॉड रॉड असे.
आता
आपली नाही निघत. त्यासून ते ओळखीचं म्हणजे
बरवे आता श्रीमंत
एवढं झाड होण्यासाठी 3 वर्ष लागतात.
तुमची जिरा सुकरा पावडर.
हा.
बाहेर जाऊन तर खूप महाग आहे आता जवळजवळ
3 वर्षात फक्त एवढं झाड होतं. किती मेहनत आहे नारळ.
तर एवढे तर मला जो जो सांगतात 6-1 लिटर लागतं.
असं आहे का?
बघ, झाडं किती उंच आहेत. अरे बापरे, खूप भरपूर यांची आहे.
असल्यामुळे आम्ही काय देऊ शकत नाही.
ही सुपारीची आणि याची बाग आहे.
ते माडाची पुढं पडले होते. ते त्याला त्यांचा माड तोडायचा होता. आता दुसरा पर्याय नव्हता आपल्याकडे टाकण्याशिवाय. ते सगळे नुकसान केलं सर.
त्याच्यामुळे ते जाळी लावली का?
म्हणून गाळ टाकलं सगळी कडेला पण लावलं आणि त्याच्या ते नाक्या झाडं
सुपारीची झाड आहे ते. ही सुपारी.
चष्मा लावतो. योगेश बघायला का नाही आता लावतो बरं, माझ्याकडे लावतो.
योगेश, खूप छान वाटायले ना वातावरण. ही काळी काळी मिरी.
आपला एक स्टाफ मेंबर आहे होता.
दालचिनी झाड आहे.
दोन तीन झाडं लावली, पण ती काय कशी काढायची कळत नाही.
तो रिटायर झाला आता
कसे काढायचं माहिती नाही. ते आता कसं आहे.
काढतो आम्ही, पण ते काय खरं नाही.
ते झाड आहे ना ते.
हं? हे हे आहे, ते तोड आहे.
मग हे येडलिंबू वाटायले.
योगेश, बसायचं ना?
येडलिंबूचं झाड वाटायले. खूप छान आहे बाग काकाचा, खूप म्हणजे खूप. नारळाची सुपारीची अशी झाडं आहेत सगळी. खूप छान वाटलं काका, एकदम असं थंडगार वाटते.
अरे लागेल बाळा.
हे झाड सुपारीचं आहे, बघा किती उंच आहे. त्याला सुपारी पण आलेली आहे बरं का, दिसत नसेल पण सुपारी पण आली. हे असे खाली पाखरे खातात. हे बघा सुपारी पण दिसते. नारळाचं झाड किती उंच आहे. हे नारळाचं झाड बघा किती उंच उंच आहे, बापरे जाम. खूप छान वाटलं. आम्ही भरपूर दिवस झाले यायचं यायचं, काही येणंच होत नव्हतं. फिल्टरचं पण पाणी स्वच्छ नाही एवढं स्वच्छ.
त्या तुमचे पाय लागले, बरं वाटलं.
पूर्ण बाग आहे पूर्ण.
सगळं दाखवलं रे योगेश.
काकांनी सगळं फिरून दाखवलं ना आपल्याला.
हा,
हा, पूर्ण फिरून दाखवलं काकांनी. तुला बघायचं होतं ना.
बघून आलो आपण.